अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चोवीस जुलैला आहे दीप अमावस्या. त्या दिवशी आपल्याला अमावस्याचे उपाय, सेवा, तोडगे आपल्याला करायचे आहेत. कारण अमावस्याच्या दिवशी केलेले उपाय, सेवा त्याचा प्रभाव आपल्या खूप जास्त प्रमाणात पडत असतो आणि आपल्या घराचं संरक्षण होत असतं, आपल्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण होत असतं. म्हणजे महिनाभर आपल्या आपल्या सो भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं. कारण घरामध्ये कोण व्यक्ती कसा येतो, आपल्या घरावर कोणाची नजर लागली आहे का, आपल्या घरातल्या व्यक्तींना कोणाची नजर लागली आहे का, घरात सतत आपल्या किटकिट का होते, घरात सतत आपले आजारपण का आहे, घरातले व्यक्ती विनाकारण एकमेकांशी का भांडतायत, म्हणजे हे प्रॉब्लेम जे आहेत ना ते कुठे ना कुठे आपल्या घराला दोष, नजरदोष, वास्तुदोष, घरात निगेटिव्हिटी, नकारात्मकता आल्याच्यानं आपल्या घरामध्ये हे प्रॉब्लेम होत असतात. आपल्याला नाही, आपल्याला असं वाटतं की होऊ नये, पण तरी होतातच. त्याच्यामुळे महिन्यातून एकदा आपल्या घराची नजर, घरातल्या व्यक्तींची नजर काढली किंवा उपाय केले ना तर त्याचा फरक आपल्या घरामध्ये नक्कीच पडत असतो आणि आपल्याला तो जाणवतो सुद्धा. तर आता चोवीस जुलैला अमावस्या आहे, तर त्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे. तर अमावस्या ही तेवीस तारखेलाच मध्यरात्री लागणार आहे, पण चोवीस तारखेला अमावस्या दिवसभर असणार. चोवीस तारखेची अमावस्या ही सूर्याने बघितलेली असल्याच्यानं आपल्याला दिवसभर हा उपाय सेवा करायला चालतात. त्या दिवशी गुरुपुष्यामृतसुद्धा आहे. तर ज्यांना गुरुपुष्यामृत योगावर काही खरेदी करायची असतील तर नक्की आवर्जून करू शकतात तुम्ही, कारण तो दुर्मिळ योग असतो. आपण त्या मुहूर्तावर आपण काही खरेदी केली तर ती शुभ मानली जाते. सोनं चांदी असं वगैरे खरेदी आवर्जून करा. ज्यांना सोनं चांदी खरेदी शक्य करणं नाही त्यांनी तांबं पितळ हे सुद्धा पंचधातूमधलेच प्रकार आहेत, ते सुद्धा खरेदी केले तर ते शुभ सुद्धा शुभ असतात. यथाशक्ती आपल्याला जे खरेदी करता येतील ते आवर्जून छोटीशी का होईना खरेदी नक्की करा. तर त्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे काय की आपल्या घरासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. उपायाने काय होतं की आपल्या घराचं संरक्षण होतं आणि घरातल्या व्यक्तींचं सुद्धा संरक्षण होतं. घरात कितीही आजारपण असू द्या, किती घरामध्ये निगेटिव्हिटी असू द्या, किती कोणी घराला आपल्या नजर लावलेली असू द्या, घरातल्या व्यक्तींना नजर लागलेली असू द्या किंवा घरामध्ये वाईट काहीतरी घरामध्ये बाधा आहे, म्हणजे कोणाला तरी बाहेरचं काहीतरी आहे, आपण म्हणतो ना करणी बाधा वगैरे, किती काही असू द्या, याने फरक पडतो. तर काय करायचं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पांढरी मोहरी आपण जी स्वयंपाकामध्ये यूज करतो ती काळी मोहरी असते आणि पांढरी मोहरी ही हवनासाठी किंवा तांत्रिक उपाय, नजर काढणे याच्यासाठी आपण ती यूज करत असतो.
तर तुम्हाला पॉसिबल झालं तर मी तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो दाखवेल, ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी. आणि ही तुम्हाला धार्मिक दुकानात जिथे देवांचं सामान मिळतं किंवा केंद्रात अशा ठिकाणी तुम्हाला ती इझिली कुठेही मिळून जाते. तर आता चोवीस तारखेला अमावस्या आहे, तर आता अजून दोन दिवस बाकी आहे, तर तुम्ही कुठूनही ती अवेलेबल करून घ्या. पण हा उपाय आवर्जून सर्वांनी करा, कारण काय आहे ना, याने खूप फरक पडतो. तर काय करायचं आहे, ती मोहरी आणायची आहे. जवळपास केंद्र असेल तर केंद्रातलं जे काय हवन हवन वगैरे केलेलं असतं तो उदी ती घरी घेऊन या, किंवा तुमच्या देवघरातली जी असेल आपण अगरबत्ती वगैरे लावतो, धूप वगैरे लावतो, तर ती पण घेऊ शकता. तर ती उदी घ्यायची, ती मोहरी का घ्यायची आणि ती मिक्स करायची. म्हणजे आता तुमचं घर केवढं आहे, आता तुम्हाला आपल्याला ती कशी करायची आहे त्याचा उपाय की आपल्याला ती घराच्या चौफेर टाकायची आहे, म्हणजे घराच्या चारी बाजूला ती टाकायची आहे. तुमचं घर मोठं असेल तर थोडी जास्त घ्या, छोटं असेल थोडी कमी घ्या, कारण आपल्याला ती प्रत्येक अमावस्याला हा उपाय करायचा आहे. एकाच अमावस्याला केला तर त्याचा फरक पडत नाही, तुम्ही सलग चार पाच अमावस्या केला तर त्याचा फरक तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. तर त्याच्यानुसार तुम्ही मोहरी घ्या, ती मोहरी घ्यायची, उदी घ्यायची, ते दोन्ही मिक्स करायच्या, आपल्या हातात घ्यायच्या. महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही हे उपाय करू शकतात. तर हातात घ्यायची आणि त्याच्यावर सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे तर तुम्हाला बघा, आता तुम्हाला वेळ असेल, तुम्हाला होत असेल तर तुम्ही अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणा आणि अकरा वेळेस तुम्ही वल्गा सूक्ताचं पठण करा. आपण जितकी सेवा करू तितकी ती मोहरी आपली शुद्ध होत असते, तितकी ती सिद्ध होत असते आणि तितकंच त्याच्या त्याच्यामध्ये पावर येत असते आणि तितकंच ती आपल्या घराचं संरक्षण करत असते. कारण सेवा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि कालभैरव अष्टकांची सेवा आपल्याला माहिती आहे की अशा कामासाठी कालभैरव अष्टक हे खूप खूप आपल्यासाठी मदत करत असतात, कारण त्यांना अशा गोष्टी आवडत नाही, त्यांना पटत नाही आणि असं कोणी आपल्यावर केलेलं असेल तर त्यांना ते नक्कीच सजा देत असतात, त्यांना ते शिक्षा करत असतात. त्याच्यामुळे कालभैरव अष्टक अकरा वेळेस म्हणा, वल्गा सूक्त अकरा वेळेस नाही म्हणणं झालं तर एक वेळेसच म्हणलं तरीही चालतं, पण कालभैरव अष्टक अकरा अकरा वेळेसच म्हणा. आपल्या हातात घ्यायची ती मोहरी आणि त्याच्यावरती दोन्ही ह्या सेवा करायच्या आहेत. त्याच्यानंतर पूर्ण घराच्या चौफेर ती टाकायची आहे. पूर्ण घराच्या आसपास तुमच्या घरं असतील तर आपल्या घराच्या गच्चीवर वगैरे टाकली तरीही चालते, किंवा आज बाजूने मोकळं असेल तर साईडनं टाकली तरीही चालते, पण घराच्या पूर्ण आपलं घर त्याच्यामध्ये कवर झालं पाहिजे अशा प्रकारे ते तुम्हाला टाकायचे आहे. टाकते वेळेस स्वामींचा मंत्र म्हणा किंवा गोरक्षाचा मंत्र म्हणा, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणायचा, स्वामींचा मंत्र म्हणायचा, दोन्हीपैकी कोणताही मंत्र म्हणायचा, नामस्मरण करत करत आपण ते टाकायचं आहे. स्वामींना प्रार्थना करायची की माझ्या घरांना कोणाची नजर लागू देऊ नका, माझ्या घरातल्या व्यक्तींना कोणाची नजर लागू देऊ नका, माझ्या घराचं घरातल्या व्यक्तींचं संरक्षण होऊ द्या, असं म्हणून तुम्ही ती सगळी टाकायची आहे. आणि ही हा जो उपाय आहे प्रत्येक अमावस्याला करायचा, प्रत्येक न चुकता हा उपाय करायचा आहे.
तर याने आपल्या घराची पूर्ण नजर निघून जाते, घरात कोणतेही दोष असतील ते सुद्धा निघून जातात. पूर्ण चारही बाजून आपल्या घराचं संरक्षण होत असतं, कारण ते संरक्षक कवच आपल्या घराच्या अवतीभोवती असतं. त्याच्यामुळे कोणतीही दृष्ट, कोणतीही नजर, कोणतेही दोष आपल्या घरात प्रवेशसुद्धा करू शकत नाही. इतका प्रभावी हा उपाय आहे. या असंच सेम तुम्ही घरातले एखादा आजारी व्यक्ती असेल, खूप सतत आजारी पडतो, हॉस्पिटलमध्ये नेल्यावर पण फरक त्याला पडत नाही आहे, काय झालं काहीच कळत नाही आहे, अशा वेळेस काय होतं की त्या व्यक्तीला काही कुठे ना कुठे बाहेरचे दोष लागलेले असतात. तर त्याचे असे दोष घालवण्यासाठी सेम असाच मोहरीचा उपाय त्याला करायचा आहे. म्हणजे त्या मोहरीनं त्या व्यक्तीची दृष्ट काढायची, म्हणजे नजर काढायची आहे सात वेळेस. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणून त्या व्यक्तीची खालून वरतून खालीपर्यंत अशी नजर सात वेळेस काढायची आहे आणि ती मोहरी कुठेतरी लांब फेकून द्यायची, कोणाच्या पायाखाली वगैरे आली नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. तर असे हे उपाय तुम्ही सतत प्रत्येक अमावस्याला करायचे, न चुकता. किती काम असो, किती घाई असो, किती गडबड असो, तरी बघा आता तुम्ही किती कष्ट केले, राब राब राबलात, तरी तुमच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम जर असतील तर तुमच्या कष्टाला त्या काहीच फायदा नाही, त्याचा काही उपयोग नाही आहे. आपल्या घरातली व्यक्ती सुखरूप असतील, आपलं घर सुरक्षित असेल, तर मग आपण आपलं सर्व काही तिथेच असतं, आपलं सगळं विश्व आपलं आपला परिवारच असतो, आपलं घरच असतं. त्याच्यामुळे ते सुरक्षित असणं, ते सुखरूप असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. नंतर बाकीच्या गोष्टी आल्या. त्याच्यामुळं प्रत्येक अमावस्याला आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी हे उपाय आवर्जून सगळ्यांनी केलेच पाहिजे. पुरुष, महिला कोणीही हे उपाय करू शकतात. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.